मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड नगर परिषद निवडणुकीचे राजकीय वातावरण दिवसेंदिवस अधिकच तापत चालले आहे. शहरभर दुरंगी लढतीची चाहूल लागली असून दोन्ही बाजूंच्या राजकीय पातळ्यांवर चुरस स्पष्टपणे जाणवू लागली आहे. या निवडणुकीच्या सुरुवातीला शेखरभाऊ गोरे यांनी उमेदवार नामनिर्देशनाच्या वेळीच मोठ्या ताकदीने मैदानात उतरत चर्चेला सुरुवात करून दिली होती. मात्र काही कारणास्तव गटाअंतर्गत चर्चेनंतर त्यांच्या गटातील उमेदवारांनी अचानक आपली उमेदवारी मागे घेतली आणि त्यानंतर निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलले. आज परिस्थिती अशी आहे की म्हसवड नगर परिषद निवडणूक थेट भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी अशी रंगू लागली आहे. दोन्ही बाजूकडून आपापल्या विजयासाठी पूर्ण ताकद लावली जाते. पण या सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न एकच, शेखरभाऊ गोरे गट कोणाला पाठिंबा देणार? मानखटाव परिसरात शेखरभाऊ गोरे यांचे प्रभावी आणि निर्णायक मतदान आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. मागील निवडणुकीत तर त्यांनी एक हाती सत्ता परिवर्तन घडवून आणली, आपली ताकद सिद्ध केली होती. त्यांच्या पाठोपाठ एक मजबूत युवा शक्ती सातत्याने उभी राहत आहे. शेखरभाऊ गोरे गटाकडे सुमारे 40,000 निर्णायक मते असल्याची वस्तुस्थिती सर्वांना माहीत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांच्या गटाचा निर्णायक कल एका पक्षाला मोठ्या मताधिक्याने विजयी देण्यात महत्त्वाचं ठरला आहे. म्हसवडमध्येही त्यांनी शांतपणे पण भक्कमपणे आपली यंत्रणा तयार ठेवली आहे. त्यामुळे त्यांचा सपोर्ट कोणाला मिळणार याचा सस्पेन्स दिवसेंदिवस वाढतच चाललाय आणि त्यामुळेच म्हसवड शहरात आज एकच चर्चा, शेखरभाऊ गोरे ज्या बाजूला उभे आहेत तीच बाजू विजयी ठरणार. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.